आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त एका भूतग्रस्त व्यक्तीला बरं करतो, त्याला भूतमुक्त करतो. हा चमत्कार जेरासीन नावाच्या एका नगरात घडते. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जेरासीन एक गैर यहुदी प्रांत होता आणि म्हणून यहुदी लोकांसाठी एक अशुद्ध प्रांत होता आणि त्या प्रांतामध्ये डुक्करांचे निपजन हे सर्वसामान्य व्यापार होते व त्याचप्रमाणे तो भूतग्रस्त माणूस थडग्यांजवळ राहत होता. याचा अर्थ अशुद्ध माणसे, अशुद्ध स्थान, अशुद्ध जनावर आणि अशुद्ध प्रांत, सर्व अशुद्ध. तर येशू ख्रिस्त स्वतः एक यहुदी असूनही तिकडे जातो आणि आपल्या शिष्यांनाही तिकडे नेतो. येशू ख्रिस्त आपणास सांगू इच्छितो की एक उत्तम ख्रिस्ती म्हणून आपण विभेदनकारी प्रवृत्ती प्रकट करता कामा नये. ख्रिस्ताचे योग्य शिष्य, उत्तम शिष्य या विभेदनकारी प्रवृत्तीच्या पलीकडे जाऊन लोकांची सेवा करतो आणि म्हणून विभेदनकारी प्रवृत्तीच्या पलीकडे जाऊन लोकांची सेवा करूया.